नमस्कार मित्रांनो, गायन क्षेत्रातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, संगीत रंगभूमीवर दीर्घकाळ अनेक नाटकामधून गायक अभिनेते म्हणून प्रसिद्धीस आलेले अभिनेते शरद घनश्याम गोखले यांचे दुःखद निधन झाले आहे. यांचे वयाच्या 71व्या वर्षी निधन झाले. मंगळवारी सकाळी कर्करोगाच्या विकाराने दुःखद निधन झाले. आंतरराष्ट्रीय टेनिस पंच श्रीराम गोखले हे त्यांचे पुत्र होते. गोखले गेले सुमारे 40 वर्षे संगीत रंगभूमीशी जोडले गेले होते. वयाच्या 13व्या वर्षापासून त्यांनी संगीत शिक्षणाला सुरुवात केली होती. विनायक बुवा पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली ते संगीत अलंकार झाले होते. 1974 पासून शिलेदार कुटुंबियाच्या मराठी रंगभूमी या संस्थेमार्फत त्यांनी अनेक नाटकातून प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. अशा या दिग्गज कलाकाराचे उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून शरद घनश्याम गोखले या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.